शेवटी पवार साहेब एका काळात काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसमधून जेव्हा ते बाहेर पडले 78मध्ये आणि परत 86मध्ये, 87मध्ये, 86मध्ये ते काँग्रेसमध्ये परत आले, तर हे पण तर विचार करायला पाहिजे ना. त्यांनी सांगितलं की प्रवाहाबरोबर चाललं पाहिजे. पवार साहेबांनी 86मध्ये दादा काय केलं? प्रवाहाबरोबर चालायचाच प्रयत्न केला ना. आणि देशाच्या जो हवा होती, दिशा होती, ते राजीव गांधीच्या मागे होती, त्याचबरोबर होती. म्हणून शरद पवार साहेबांनी त्यावेळेस आपली दिशा बदलण्याचं काम केला आणि राजीव गांधी बरोबर जाऊन काँग्रेसमध्ये समावेश झाले. का केलं मग? आपण अमोल मिटकरीच्याही भाषण ऐकलं. अमोल ते झिरवळ त्यांच्या हक्काची बायकोलाच खांद्यावर घेऊन चालले होते. हा, तर आपण अनेक लोकांचे विचार इथे ऐकले. सकाळी सुनील तटकरेजींनी जोरदार सुरुवात केली आणि एका प्रकारे बऱ्याच गोष्टी माझ्या गळ्यात त्यांनी टाकून दिलेल्या आहे. आता तुम्ही खुलासा करत राहा, तुम्ही सगळ्यांना सांगत राहा. काही गोष्टी सांगेल, काही गुलदस्त्यातच आपण ठेवायला पाहिजे काही दिवसासाठी. आपण 5 जुलैला आपला जेव्हा पहिला अधिवेशन झाला, खुलं अधिवेशन, आणि अजितदादा, छगन भुजबळ साहेब, तटकरेजी, आपण गोपी, आपले धनंजय मुंडे, अनेक लोकांचे त्या दिवशी भाषण झाले होते, माझाही झाला होता. आणि मी त्या दिवशीच सांगितलं होतं की खूप सारी गोष्ट आहे बोलायच्या आहे, पण एक दिवस माझ्या पुस्तकांची पण तुम्ही वाट बघा. आणि खरोखर मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की खूप सारा जे मटेरियल लागते ना पुस्तक तयार करायला, का मटेरियल तरी लागेल, ते मटेरियल खूप सारा माझ्याकडे आहे तयार, दादाकडे आहे, तटकरेकडे आहे. आम्ही सगळे, दिलीपराव शांत आहे, बोलतात कमी, पण त्यांच्या पोटात सगळं त्यांनी समावेश करून ठेवलेला आहे. दिलीपराव तुम्हाला हे सगळे ओळखतात हा, म्हणजे तुमची सवय. आणि म्हणून मित्रांनो, ठीक आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे, काही गोष्टीवर मी पण काही सांगेल, नक्कीच सांगेल, पण सर्वात महत्त्वाच्या आपल्यासाठी आज जे आव्हान आहे, 30 जूनला आपण जे एक भूमिका घेतली, त्याच्यानंतर 2 जुलैला आपण सत्तेवर आलो. 5 जुलैला आपण खुल्या अधिवेशनामध्ये आपल्या सगळ्या भूमिकाची परत लोकांच्याकडून शिक्कामोर्तब करून घेतला. हे सर्वात मोठं आव्हान आपल्याकडे आहे की जे पाऊल आपण टाकलेलं आहे अजितदादाच्या नेतृत्वामध्ये, आपल्याला राज्याच्या भलेसाठी, देशाच्या भलेसाठी आपल्याला आणि आपल्या पक्षाच्या भल्यासाठी यशस्वी करून आपल्याला दाखवायचं आहे. ही सर्वात महत्त्वाची आपल्या सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे. आणि म्हणून आज जे हे 2 दिवसाचं चिंतन शिबिर सुरू झालं, त्याच्या मागे जे कल्पना आहे, भावना आहे, कारण सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या समोर मोठे जेव्हा आपण कार्यक्रम घेतो, लाखोची सभा होते, त्यामध्ये भाषणं होत आहेत, पण संदेश जे आहे किंवा जे एक चिंतन मंथन जे पाहिजे, पक्षाची दिशा, ध्येय धोरण हे कोणत्या असावा, कसा असावा, पुढची आपली वाटचाल कशी असावी, हे काही जाहीर रीतीनं होऊ शकत नाही. म्हणून सुनील तटकरेजीची ही कल्पना होती की 2 दिवसाच्या आपण चिंतन शिबिर या कर्जतमध्ये आपण घ्यायला पाहिजे. 2017 किंवा 18मध्ये आपण इथे 18मध्ये 2 दिवसासाठी आपण इथे आलो होतो, याच हॉटेलमध्ये बहुतेक होता. त्याच्यानंतरही 19मध्ये आपण कुठेतरी तुमच्याच जिल्ह्यामध्ये राहुल नार्वेकरच्या रिसॉर्टमध्ये आपण घेतला होता, 14मध्ये घेतला होता, 14मध्ये बरोबर. आणि म्हणून आपण आज खरोखर येणारा आपल्या लोकसभा, विधानसभा आणि त्याच्यानंतरही पक्षाचा प्रवास काही फक्त लोकसभा आणि विधानसभापर्यंत मर्यादित नाही. आपल्या पक्षाचा प्रवास आता येणारा 20-25 वर्ष किमान तरी अजितदादाच्या नेतृत्वामध्ये आपण कसा घडावा याच्यासाठी हे चिंतन शिबिर आहे. आपण साहेबांच्या सोबत आम्ही तर सुरुवातीपासून दादाचं स्वाभाविक आहे, घरचेच व्यक्ती होते. माझ्यासारख्या व्यक्तींनी शरद पवार साहेबांच्या बरोबर जवळपास सक्रिय राजकारण तर 85 नंतर सुरू केलं, पण त्यावेळीस पवार साहेब हेच काँग्रेसमध्ये असतानाही मी काँग्रेसच्या एक सदस्य म्हणून माझी सुरुवात केली होती. पण एक जवळी होती, एक संबंध होता, एक नाता होता. शेवटी पवार साहेब एका काळात काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसमधून जेव्हा ते बाहेर पडले 78मध्ये आणि परत 86मध्ये, 87मध्ये, 86मध्ये ते काँग्रेसमध्ये परत आले, तर हे पण तर विचार करायला पाहिजे ना आपण लोकांनी. आता अमेय तिरोडकर जे बोलत होता त्यांनी सांगितलं की प्रवाहाबरोबर चाललं पाहिजे.
पवार साहेबांनी 86 मध्ये दादा काय केलं? प्रवाहाबरोबर चालायचाच प्रयत्न केला ना. राजीव गांधी देशाचे पंतप्रधान होते, काँग्रेसचे 400 का 15 काय असे खासदार निवडून आले होते आणि देशाच्या जो हवा होती, दिशा होती, ते राजीव गांधीच्या मागे होती, त्याचबरोबर होती. म्हणून शरद पवार साहेबांनी त्यावेळेस आपली दिशा बदलण्याचं काम केला आणि राजीव गांधी बरोबर जाऊन काँग्रेसमध्ये समावेश झाले. का केलं मग एवढा? म्हणजे जर आपलाच म्हणजे सिद्धांतावर म्हणजे आणि एकच म्हणजे विचारावर आपण ठाम राहायचं असलं तर कशासाठी तुम्ही 86 मध्ये गेले? 78 मध्ये तुम्ही गेले, 78 मध्ये गेले त्यावेळीस स्वाभाविक आहे काँग्रेसच्या म्हणजे आणि वसंतदादासारखे म्हणजे एक ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे आणि त्यांचेही म्हणजे एक प्रकारे गुरुच होते, ते या राज्याचे मुख्यमंत्री होते. काँग्रेसची म्हणजे 2 नंबरची संख्या होती म्हणून नाशिकराव तिरपुडे आमच्याच जिल्ह्याचे होते नाशिकरावजी, ते बनले उपमुख्यमंत्री. पण पवार साहेबांनी त्यावेळी जे काही कारण होतं पण त्यांच्या विवेकाने त्यांनी या महाराष्ट्राचा भला कसा व्हावा याचा विचार केला आणि पुलोची सरकार इथे स्थापन केली. आत्ताच कोणी म्हणजे याच्या आधी भाषणामध्ये सांगितलं, त्या सरकारमध्ये कोण होता? हासू अडवाणी होते, उत्तमराव पाटील होते. हे भारतीय जनसंघाचे ओरिजिनल संस्थापक या आपल्या महाराष्ट्राचे हे लोक या त्या सरकारमध्ये होते. पण गेले ना साहेब त्यावेळीस, काही म्हणजे त्यावेळीस काही तत्वाच्या का बाकीच्या गोष्टी नाही, पण महाराष्ट्राचा भला म्हणून त्यांनी जे काही निर्णय केला. त्यानंतर आपली पक्षाची म्हणजे काँग्रेसमध्ये आम्ही सगळेच म्हणजे पवार साहेब आले काँग्रेसमध्ये तेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर अधिकृत रीतीनं काम सुरुवात केली. काँग्रेसमध्ये राहून सुद्धा पवार साहेबांनी जे काही उथलपुथल बघितली, जे काही उतार चढाव बघितले, ते अजितदादांनी आम्हाला सगळ्यांना खूप सारा चांगल्या रीतीनं माहीत आहे. दादा आहे, इव्हन दिलीपरावला माहीत आहे, YP Trivedi साहेबांना माहीत आहे. ते त्यावेळीस काँग्रेसचे पवार साहेब मुख्यमंत्री असताना खजिनदार होते आणि महाराष्ट्राच्या काँग्रेसची म्हणजे बऱ्याच गोष्टी त्यांना माहीत होत्या. त्यावेळीस पवार साहेबांनी भूमिका आधीमधी जसं म्हणजे परिस्थिती, जैसा समय वैसी परिस्थिती के हिसाब से उस अनुरूप उन्होंने चलने का काम किया. आणि चांगला यशस्वी नेता तोच असतो जे समय सूचकता, समयचा आणि वेळेचा भान ठेवून योग्य निर्णय करतो. आज जो निर्णय जो पक्षाचा प्रमुख करतो, नेता करतो, त्याचा परिणाम हजारो लाखो लोकांच्यावर होतो. आज अजितदादांचा निर्णय आहे, त्याच्या मागे तुम्ही एवढे बसलेले एवढेच नाही आहे, हजारो लाखो लोकांच्या भवितव्य, राजकीय भवितव्य, या राज्याच्या भवितव्य, या देशाच्या भवितव्य यांच्या निर्णयाच्या मुळे आपल्या सगळ्यांना म्हणजे.